सर्वांचं स्वागत आहे टेक्नोसेवी व्हिडिओ प्रोग्राममध्ये. मी आहे महेश लोखंडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज आपण पाहत आहोत की वेबसाईट कशी तयार करायची. वेबसाईट तयार करण्यासाठी आपल्याला एका वेब्स डॉट कॉमवर लॉग इन व्हावं लागेल. तर वेब्स डॉट कॉमवर लॉग इन होण्यासाठी आपल्याला तुमचा वेब्स डॉट कॉमचं ख नवीन खातं तुम्हाला खोलावं लागेल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही इथून लॉग इन होऊ शकता. तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून इथून तुम्ही लॉग इन व्हायचं आहे. आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्ही new site new new website तुम्ही तयार करू शकता. इथून इथं तयार केलेलं काही वेबसाईट दिसत आहे. आता वेबसाईट तयार करत असताना काही पहिली स्टेज असते बेसिक्समध्ये, ती असते की तुमच्या वेबसाईटचं टायटल कोणतं देणार, वेबसाईटला टायटल कोणतं देणार. तर तर ते टायटल अस टाकणं हे महत्त्वाचं आहे. आता एंटर टायटल, तुम्ही जेव्हा टायटल एखादं सिलेक्ट करता त्यावेळेला ते टायटल जर आधी कोणी वापरलेलं असेल तर ते टायटल निवड फायनल होत नाही. पॅकेज निवडावं लागतं वेबसाईट तयार करत असताना. सेकंड स्टेजमध्ये पॅकेजेस आहेत, मग फ्री असा ऑप्शन निवडावा लागेल तुम्हाला. फ्री ऑप्शन निवडल्यानंतर नंतर तुम्ही ह्यातलं कोणतेही एखादी थीम निवडावी लागेल. त्यामध्ये आता खूप थीम्स आहेत. इंडस्ट्रीज असे थीम्स आहे. आपण जरा वेगळी थीम घेऊया. हां, एज्युकेशन अँड चाइल्ड केअर. हां, ती थीम घेतल्याबरोबर आपल्यासमोर वेगवेगळ्या कशा पद्धतीच्या वेबसाईट तुम्ही बनवू शकता ते समोर येतं. आता किंडरलँड याच्यावर क्लिक, ही मी निवडलेली आहे थीम आणि थीम निवडल्यानंतर ॲग्री आणि क्रिएट माय वेबसाईट. आता ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर काय दिसत दिसत आहे आपल्याला, तर वेबसाईटचं नाव आहे जे आपण निवडलेलं आहे ते आधीच कोणीतरी घेतलेलं आहे असं ते म्हणत आहे. Choose a category for your site. हां, साईट टाईप कोणतं घ्यायचं, मग बिझनेस आहे, ग्रुप आहे, काय आहे, कशासाठी आहे. तर म्हणजे मा माझी पर्सनल साईट आहे त्यामुळे पर्सनल घेतलं. आता पाहूया की टीचर वेबसाईट तयार होते का. हां, क्रिएट माय वेबसाईट. आता क्रिएट माय वेबसाईटवर क्लिक केलं तरीसुद्धा तुम्हाला लक्षात येईल की डोमेन नेम निवडा असं म्हणत म्हणत आहे. म्हणजे तुमचं डोमेन नेम जे कोणीही आत्तापर्यंत घेतलेलं नसेल असं डोमेन नेम तुम्हाला निवडावं लागेल. आता डोमेन नेममध्ये वेब सब डोमेन आणि डोमेन नेम, तर वेब सब डोमेन जे आहे ते फ्री आहे, त्यामुळे त्याच्यावरून स्टा स्टार्ट करणं आवश्यक आहे असं पहिल्यांतर महत्त्वाचं. इथं आता आपल्या वेबसाईटचं नाव, हां, teacher dot webs dot com. हां, इथून पॅकेज सिलेक्ट करायचं. आता ते अनअवेलेबल असं म्हणत आहे. अनअवेलेबल याचा अर्थ असा होतो की ते कोणीतरी वापरलेलं आहे आधी. मग आता काय करायचं, W W W dot teacher हे कोणीतरी वापरलेलं आहे, दुसरं एखादं नाव आपल्या वेबसाईटला देणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी दुसरं पहा, हे अनअवेलेबल आहे.
आता फ्री बुक्स, फ्री बुक्स हे अनअवेलेबल आहे, म्हणजे free books dot webs dot com हे कोणीतरी ऑलरेडी तयार केलेलं आहे. आता आपल्याला फ्री बुक्स पहा, all free books your domain is available. ज्यावेळेला अवेलेबल असं येईल त्यावेळेला तुम्ही सिलेक्ट पॅकेज करू शकता. ज्यावेळेला पॅकेज सिलेक्टिंगसाठी तुम्ही तुम तुम्ही निवडलेलं डोमेन आहे ते विचारलं जातं की आता तुम्ही झिरोचं जे बेसिक आहे ती स्टार्ट तेच निवडत आहात का प्रो व्हर्जन एखादं निवडत आहात का एनहान्स्ड एखादं निवडत आहात, कोणतं निवडत आहात तुम्ही. तर आपल्याला तर आता सध्या तरी पहिलं आहे तेच निवडायचं आहे, तेही व्यवस्थित आपण वाचून घ्यावं. ग्रेट. आता बघा, झिरो म्हणजे फ्रीचं आपण निवडल्यामुळं डायरेक्ट आपला डॅशबोर्ड ओपन झाला आहे आणि डॅशबोर्डमध्ये बिल्डर नावाचा जो ऑप्शन आहे, वर पहा डॅशबोर्ड आहे, बिल्डर आहे. तर हा बिल्डर म्हणजे तुमच्या वेबसाईटला बिल्ड करणारा, तयार करणारा बिल्डर तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. आता इथं टीचर असं नाव आलेलं आहे की टीचर ही वेबसाईट आहे असं म्हणत आहे, पण आपण आता हे टीचर नेम बदलूया, कारण आपण free books, all free books असं नाव दिलेलं आहे, त्यामुळं ते नाव बदलून टाकू आता, ऑल फ्री बुक्स. आता ह्या ठिकाणी मला एखादं चित इमेज ॲड करायचे आहे.
म्हणजे माझ्या टायटलमध्ये एक इमेज ॲड करायची आहे, तर त्यासाठी आपल्या image U R L through टाकू शकतो. तुमच्या लॅपटॉपमधली एखादी इमेज तिथं टाकू शकतो किंवा एखादी फ्री इमेजेस तुम्ही घेऊन इन्सर्ट करू शकता. आता ह्या ठिकाणी माय इमेजेसमधून काही इमेजेस ओपन होत आहेत. व्यवस्थित ते लिंक ते ओपन झालेलं नाही. पुन्हा एकदा ट्राय करत आहोत. चेंज इमेज. हां, आता ह्या ठिकाणी ते ओपन होईल. माय इमेज, फ्री इमेज, नंतर इमेज यू आर एल, एखादी यू आर एलसुद्धा यू आर एल इमेजची टाकू शकता. आपल्या लॅपटॉपमधल्या इमेजेस पटकन ते दाखवले जात नाहीत आणि त्यामुळं घोटाळा होत आहे. ओपन होत असताना, लोडिंग होत असताना ब्राउज करणं, इमेज ब्राउझर हा ओपन झाला पाहिजे, तो ह्या ठिकाणी होत नाही. असं ड्रॅग अँड ड्रॉप आपण तुम्ही कुठेही हे टाकू शकता. तुमचा तुम्हाला याचा कलर बदलायचा असेल तर कलर बदलू शकता. पहिला दुसरा कलर हवा आहे.